नमस्कार. भारतीय संस्कृती असं सांगते की यत्र नारीस्तु पूजते रमन्ते तत्र देवता, म्हणजे ज्या ठिकाणी स्त्रीचा आदर केला जातो त्या ठिकाणी देवता रमत असतात. खरं तर आम्ही आमच्या भारत देशाला भारत माता म्हणतो, पृथ्वीला धरणी माता असं संबोधतो, परंतु याच धर्तीवरील एखाद्या स्त्रीचा प्रवास जर देवीपासून दासीपर्यंत होत असेल तर नेमकं समाजामध्ये स्त्रीचं अस्तित्व काय आहे हा प्रश्न उभा राहतो. 2012 साली दिल्लीमध्ये निर्भयावरती अत्याचार झाला आणि अत्याचार झाल्यानंतर आमच्या इथल्या प्रत्येक माणसानं इंडिया गेटवर जाऊन हातात मेणबत्त्या घेतल्या आणि हजारोंच्या संख्येने मोर्चे काढलेले होते. त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की आमच्या इथला समाज बदलतोय, समाज सुधारतोय, परंतु ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये कोपर्डी, खैरलांजी आणि कठुआ या ठिकाणी ज्यावेळेस अत्याचार होतात त्यावेळेस असं लक्षात येतं इंडिया गेटवर हातातल्या मेणबत्त्या फक्त जळालेल्या होत्या, परंतु माणसांची विकृत मानसिकता मात्र जळालेली नाही. म्हणून की काय आमच्या इथल्या समाजानं खरंच स्त्रीचं अस्तित्व मान्य केलं का हा प्रश्न उभा राहतो. आणि याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपल्यासमोर उभा आहे. नमस्कार, मी प्रशांत सुनीलदत्त यादव. विषय बोलतोय स्त्रीचं स्त्रीत्व मान्य करणारा समाज तिचं अस्तित्व मान्य करेल काय प्रश्नचिन्ह. खरं तर विषयाचा अभ्यास करत असताना संयोजकांनी दिलेला हा विषय मला फक्त विषय वाटत नाही तर तो स्त्रीची आर्तहाक वाटायला लागतो. मग मुळात स्त्रीला ही आर्तहाक का मारावी लागली याची कारणं ज्यावेळेस मी शोधतो त्यावेळेस मला ही कारणं आमच्या इथल्या धर्मग्रंथामध्ये असलेली पाहायला मिळतात. कारण की आमच्या देशात मनुस्मृती नावाचा ग्रंथ होता, त्या ग्रंथामध्ये असं सांगितलेलं होतं न स्त्री स्वातंत्र्य अर्हती, म्हणजे स्त्रीला स्वातंत्र्य देता येणार नाही. पारसी धर्मामध्ये असं लिहून ठेवलेलं होतं की मोक्षप्राप्तीपर्यंत जाण्याचा मार्ग हा स्त्री आहे, परंतु स्त्रीला कधीही मोक्ष प्राप्त होऊ शकत नाही. इस्लाम धर्मामध्ये स्त्रियांनी चूल आणि मूल इथपर्यंत मर्यादित राहावं यासाठी एक ना अनेक कलमं घातलेली तुम्हाला मला पाहायला मिळतात. म्हणजे सर्व धर्मांनी आमच्या इथल्या स्त्रीला दुय्यम दर्जाची वागणूक दिलेली तुम्हाला मला पाहायला मिळते. याचं कारण असं की आमच्या इथल्या सर्व धर्मांचे धर्मप्रमुख हे पुरुष असलेले पाहायला मिळतात. महावीरांच्या तत्वज्ञानाच्या जवळ पोहोचलेली मल्ली ही एकमेव स्त्री सोडली तर कोणतीही स्त्री धर्मप्रमुख पदाच्या जवळ जाऊन पोहोचलेली नाही. अर्थात प्रमुख झाले पुरुष आणि दुय्यम राहिली ती स्त्री. म्हणून की काय त्या स्त्रीला म्हणावं लागतंय स्त्रियांचं स्त्रीत्व मान्य करणाऱ्या समाजानं स्त्रीचं अस्तित्व मान्य केलं काय. खरं तर सर्व धर्मांनी स्त्रियांची स्वातंत्र्यता नाकारली खरी, परंतु आमच्या इथल्या भारतीय राज्यघटनेनं स्त्रीला सुद्धा पुरुषांनी एवढंच अस्तित्व आहे हे सिद्ध करण्याचा अधिकार दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोडविल मांडलं आणि या कोडविलाच्या माध्यमातून स्त्री पुरुष समानता यासाठी पहिला आवाज उठवलेला तुम्हाला पाहायला मिळतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या राज्यघटनेमध्ये कलम 15(3) अंतर्गत अशी तरतूद करण्यात आलेली आहे की महिला आणि बालकांच्या विकासासाठी शासन विशेष तरतूद करू शकतं आणि विशेष तरतुदीच्या अंतर्गत 1991 साली 73वी घटना दुरुस्ती झाली. आणि या घटना दुरुस्तीमध्ये कलम 243 T3 आणि T4 आणि कलम 243 D3 आणि D4 या कलमांच्या अंतर्गत स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पहिल्यांदा महिलांना 33% आरक्षण दिलं गेलं. त्यानंतर हे आरक्षण 50% पर्यंत वाढवलं गेलं. 50% आरक्षण मिळाल्यामुळं आमच्या इथल्या महिला खऱ्या अर्थानं सक्षम झाल्या का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण की जर का श्रोतेहो तुम्ही गावागावामध्ये जाऊन बघितलं तर अशी परिस्थिती आहे की निवडून येतात अक्कासाहेब आणि कारभार पाहतात बाबासाहेब, ही अवस्था प्रत्येक खेडेगावामध्ये पाहायला मिळते. त्यावेळी स्त्रियांसमोर प्रश्न पडतो की समाजानं खऱ्या अर्थानं आमचं अस्तित्व मान्य केलेलं आहे का? भारतीय राज्यघटनेमध्ये कलम 39 अ अंतर्गत अशी तरतूद करण्यात आलेली आहे की एखादी स्त्री जर का काम करत असेल तर तिला पुरुषांच्या बरोबरीचं काम करता देण्यात यावं. इतकंच काय, कलम 39 ड अंतर्गत अशी तरतूद करण्यात आलेली आहे की समान कामासाठी समान वेतन देण्यात यावं. खऱ्या अर्थानं काही क्षेत्रांमध्ये आमच्या इथल्या स्त्रिया पुरुषांपेक्षा सरस काम करताना तुम्हाला मला पाहायला मिळतात, तर बऱ्याच ठिकाणी त्या समानतेच्या पातळीवर सुद्धा स्त्रिया गेलेल्या पाहायला मिळतात. म्हणजेच काय, आमच्या इथं किरण बेदी नावाची एखादी स्त्री IPS होते आणि आमच्या इथं महाराष्ट्रातून देशभरातून IPS IAS होणाऱ्या मुलींची फळी उभा राहत असते. अरुंधती भट्टाचार्य SBIच्या गव्हर्नरच्या पदापर्यंत जाऊन पोहोचायला लागतात. इतकंच काय, सुनीता विल्यम, कल्पना चावला ग्रहताऱ्यांना प्रदक्षिणा घालताना पाहायला मिळतात. म्हणजे एका बाजूला आमच्या इथली स्त्री ही सबल होत आहे असं पाहायला मिळतं, परंतु दुसऱ्या बाजूला हे वास्तव मात्र यशस्वी होताना पाहायला मिळत नाही. याचं कारण असं, मध्यंतरी राजस्थानमध्ये मुलगी जन्माला आली तर तिला दुधामध्ये बुडवून मारण्यात येत होतं. राजस्थान, बिकानेर आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत सोनोग्राफी, गर्भलिंग चाचणी, गर्भलिंग तपासणी यांसारख्या गोंडस नावांखाली विज्ञानाला अज्ञानी करण्याचं काम या समाजाने केलं होतं. आणि स्त्री जन्माला विरोध करताना सुद्धा हा समाज तुम्हाला पाहायला मिळतो. म्हणून की काय, ते गर्भातील स्त्री सुद्धा, छोटीशी मुलगी सुद्धा म्हणत असेल, स्त्रीचं स्त्रीत्व मान्य करणाऱ्या समाजानं स्त्रीचं अस्तित्व नेमकं मान्य केलेलं आहे का? मध्यंतरी दृकश्राव्य माध्यमांनी स्त्री प्रतिमा नेमकी कोणती रंगवली आहे यासाठी युनेस्कोने एक अहवाल सादर केला होता आणि या अहवालामध्ये त्यांनी स्त्रियांचे चार प्रकारामध्ये वर्गीकरण केलं होतं. एक म्हणजे मादक खेळणं म्हणजे स्त्री, दुसरं म्हणजे कुटुंब वत्सल माता, तिसरं म्हणजे भुरळ पाडणारी विकृत दर्जाची स्त्री आणि चौथं म्हणजे करिअरसाठी धडपडणारी स्त्री. आणि हे चार प्रकार पाडल्यानंतर युनेस्कोनं अहवाल सादर केला. अहवालाच्या शेवटी त्यांनी एक ओळ लिहिली, ती ओळ अशी होती की येणाऱ्या 75 वर्षामध्ये भारतामध्ये स्त्री पुरुष समानता येऊ शकणार नाही. याचं कारण असं, दृकश्राव्य माध्यमांनी जी काही स्त्री रंगवलेली आहे आणि त्याची प्रतिमा जी काही साच्यात अडकवलेली आहे ती भारतीय स्त्री खरं तर मादक स्त्री सुद्धा नाही किंवा कुटुंब वत्सल माता सुद्धा नाही, तर या दोन विरुद्ध टोकांच्या मध्ये असलेली स्वतःसाठी अस्तित्व जगणारी आणि स्वतःसाठी जगू पाहणारी हाडामासाची व्यक्ती आहे. जोपर्यंत इथला समाज आमच्या इथल्या स्त्रियांचं अस्तित्व माणूस म्हणून स्वीकारणार नाही तोपर्यंत भारतामध्ये स्त्री पुरुष समानता येऊ शकणार नाही. आणि म्हणून की काय, विषयाचा निष्कर्ष काढत असताना मला असं वाटतं की आम्हाला आमच्यातला पुरुष सत्ताक व्यवस्था लाथाडायची आहे आणि स्त्री प्रधान संस्कृतीचा स्वीकार करायचा आहे असं माझं अजिबात म्हणणं नाही. तर माझं म्हणणं असं आहे आम्हाला पुरुष प्रधान संस्कृती सुद्धा नकोय आणि आम्हाला स्त्री प्रधान संस्कृती सुद्धा नकोय, तर आम्हाला या देशामध्ये माणूस प्रधान संस्कृती पाहिजे की जी संस्कृती आमच्यातल्या पुरुषाला आणि स्त्रीला समान दर्जाचे हक्क आणि अधिकार मिळवून देऊ शकेल. खरं तर आम्ही जर वंशाचा दिवा म्हणून मुलाकडे पाहत असू तर वंशाची पणती मात्र मुलीकडे म्हणून पाहिलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं त्याच वेळेस स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजानं बदलला तर खऱ्या अर्थानं स्त्रियांचं अस्तित्व पुरुषांइतकंच अबाधित आहे हे आम्ही सिद्ध करू शकू. ती सिद्ध व्हावं इतकाच माफक आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. मनपूर्वक धन्यवाद.